आधी marathwada तहानलेला, पावसाची प्रतीक्षा. आता मराठवाड्यात पुराचं थैमान, पिकांचं नुकसान. आधी मराठवाड्यात दुबार पेरणीचं संकट, आता पेरलेलं पीक तर गेलंच, शेतीही खरडली. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी अनुभवलेली निसर्गाची ही दोन रूपं. जो marathwada वर्षानुवर्ष तहानलेला होता त्या मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात यंदा मात्र पूरस्थिती पाहायला मिळाली. असं का झालं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. ही पूरस्थिती नेमकी कशामुळे उद्भवली, यामागं काय कारणं आहेत, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. ज्या गावांमध्ये वर्षानुवर्ष पाऊस पडत नव्हता, तुरळक पावसावर इथली शेती तग धरून होती. धरणं कधी भरणार ही आशा कायम होती. त्या ठिकाणी यंदा मात्र पावसानं धुमाकूळ घातला. पावसाविना भेगा पडणारी जमीन यंदाच्या पावसानं खरडून गेली. पंधरा दिवसात पडलेल्या पावसानं नद्या भरल्या, धरणं भरली आणि शेती वाया गेली. कारण साचलेल्या पाण्यानं पिकांचा चिखल झाला. कमी वेळात जास्त पाऊस झाल्यानं शेतीचं आणि शेतकऱ्यांचे हाल बेहाल झाले. दोन हजार सहा नंतर पहिल्यांदा मराठवाड्यानं हा भयंकर पूर यंदा अनुभवला. पण असं का झालं? याचं सगळ्यात पहिलं कारण आहे कमी दाबाचं क्षेत्र. बंगालच्या उपसागरात लागोपाठ कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं, त्याचाच परिणाम म्हणून विदर्भ, मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या परिसरात मोठा पाऊस झाला असं जाणकारांचं म्हणणं आहे. कमी वेळात जास्त पाऊस पडण्याला वाढणारं कार्बन उत्सर्जन आणि ग्लोबल वॉर्मिंग कारणीभूत आहे. पण या परिस्थितीला केवळ हवामान बदल हेच एक कारण आहे का असं म्हणता येणार नाही. या पूरस्थितीला तिथली भौगोलिक परिस्थितीही कारणीभूत आहे. मराठवाड्यात आणि मध्य महाराष्ट्रात जमिनीमध्ये पाण्याचा निचरा होण्याचं प्रमाण कोकणासारख्या प्रदेशांच्या तुलनेत कमी आहे. त्यामुळं अतिवृष्टी किंवा मुसळधार पावसाचं पाणी वाहून न जाता साचून राहिलं. परिणामी पिकं कुजून गेली. खरं तर सप्टेंबर महिन्यात पडणारा पाऊस हा परतीचा पाऊस होता. त्यामुळं वातावरणानुसार जमिनीची पाणी शोषून घेण्याची क्षमता या काळात जवळपास संपलेली असते. अशा वेळी झालेला पाऊस नुकसान करणारा असतो. त्यात मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात झालेला पाऊस हा प्रमाणापेक्षा जास्त होता. त्यामुळं पावसाचं पाणी जमिनीत मुरलं नाही, त्याचा निचरा झाला नाही आणि म्हणून ते पाणी साचून राहिलं. सोयाबीन, कापूस, उडीद, तूर, मूग अशी पिकं या पाण्यात वाहून गेली, कुजून गेली. काही भागात धरणांमधून अवेळी केला जाणारा विसर्गही शेती पाण्याखाली जायला कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. धरणांमध्ये साचलेला गाळ काढणं, धरणांच्या दारांची देखभाल करणं याकडेही दुर्लक्ष झाल्यानं पाण्याचा विसर्ग होण्याचं वेळापत्रक बिघडलं गेल्याची तक्रार होतीये. सोबतच नद्यांमध्ये होणारं अतिक्रमण हा देखील कळीचा मुद्दा आहे. नद्यांच्या आसपास अवैध वाळू उपसा होतो, त्यावर कुणाचंही नियंत्रण नाहीये. वाळू उपशानं आणि अतिक्रमणानं नद्या खरवडल्या गेल्या, पात्र बदलली गेली. त्यामुळं पावसाचं पाणी नदीमध्ये न राहता प्रवाहित होऊन पुढे गेलं.
जे पाणी जिथं जिरलं पाहिजे ते तिथं न राहता पुढे वाहून जातंय. याचा परिणाम धरणांमध्ये गाळ साचतोय आणि अवेळी धरणाचे दरवाजे उघडले जात आहेत. ते पाणी शेतीमध्ये, गावांमध्ये शिरलं आणि पूरस्थिती निर्माण झाली. खरं तर गेल्या पंधरा दिवसात म्हणजे सप्टेंबर महिन्यात कमी वेळात जास्त पाऊस झाला हे खरं आहे. पण त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे पाण्याचा निचरा न होणं. पूररेषेवर अनधिकृत बांधकाम होणं हे आता सगळीकडेच झालंय. पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापूरमध्येही शहरी भागाला पुराचा वेढा पडण्यामागं हेच मुख्य कारण होतं. तसंच चित्र यंदा पूरग्रस्त भागात पाहायला मिळत असल्याचं जाणकारांचं मत आहे. म्हणजे रस्ते, रेल्वे रूळ आणि घरं, इमारती उभारताना पाण्याचा निचरा कसा होणार, त्याचा मार्ग काय याचा विचार केलेला दिसत नाही. डोंगराळ भागात सर्रास वृक्षतोड करणं हे सुद्धा महागात पडलंय. यामुळं पूरस्थिती उद्भवल्याचं सांगितलं जात आहे. महाराष्ट्राआधी पंजाबमध्येही पूरस्थिती निर्माण झाली होती, पण महाराष्ट्राची परिस्थिती अधिक गंभीर आहे. पंजाबमध्ये लाखो हेक्टरवर पिकांचं नुकसान झालंय. पंतप्रधान मोदींनी पूरस्थितीची पाहणी केली. त्यानंतर केंद्र सरकारनं पंजाबला सोळाशे कोटींची मदत जाहीर केली. आता महाराष्ट्रात पंजाबच्या तुलनेत अधिक नुकसान झालंय. कर्जमाफीची मागणी जोर धरू लागली आहे. सरकार ओला दुष्काळ जाहीर करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. सध्या तरी सरकारकडून पाहणी दौरे, नुकसानीचे पंचनामे केले जात आहेत. सरकारकडून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही असं सांगितलं जात आहे. सोबतच तात्काळ मदतीचं आश्वासनही दिलं जात आहे. पण राज्याच्या तिजोरीवर येणारा भार पाहता भरीव मदतीची अपेक्षा नाहीये. बँकांनी काही महिने कर्जवसुली करू नये असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. पण यंदा नुकसानच इतकं झालंय की सावरणार तरी कसं हा प्रश्न आहे. पिकांचं नुकसान झाल्यानं आर्थिक संकट ओढावलंय. आभाळ फाटलंय तर ठिगळ कुठं कुठं लावणार याचं उत्तर कोण देणार? आता सरकारनं मदत केली नाही तर पावसानं झोडपलं आणि राजानं मारलं तर जायचं कुठं असा सवाल शेतकऱ्यांसमोर उभा ठाकेल. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.